नमस्ते, मी साक्षी जयवंत करपे, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर आहे. आज आपण अनभुले मॅडम यांना अं, धन्वंतरीचे काय प्रोडक्ट दिले आणि त्यांना काय रिझल्ट आला आणि त्यांना काय त्रास होत होता हे त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. मॅडम, प्रथम तुमचं नाव सांगा.
माझे नाव वृषाली दीपक अनभुले.
तुम्हाला काय त्रास होत होता?
मला तीन चार वर्षापासून सांधेदुखीचा त्रास होता. सकाळी उठल्यानंतर माझ्या हाताचे जॉईंट्स पूर्ण लॉक होऊन जायचे. पीठ मळायला येत नव्हतं, भाजी चिरायला येत नव्हती, सांध्यांमध्ये चम चमक निघायची, म्हणजे हाताची बोटं जखडून जायची. तर मी धन्वंतरीचा आर्थोरिच जॉईंट केअर, वुमन केअर आणि इम्युरिच हे तीन प्रोडक्ट वापरले. तर जॉईंट केअरने माझ्या दुखण्यामध्ये जवळजवळ एक महिन्यापासून मी जॉईंट केअर कंटिन्यू रेग्युलर घेते. तर जॉईंट केअरमुळे माझे सांधेदुखी थांबली आहे. मला भाजी चिरताना, पीठ मळताना काहीच त्रास जाणवत नाही आहे आणि दिवसभर खूप फ्रेश वाटतं, थकवा अजिबात जाणवत नाही. वुमन केअरचा पण खूप छान उपयोग झालेला आहे. सकाळी मी न चुकता रोज आर्थोरिच, वुमन केअर आणि इम्युरिच घेते, तर त्यामुळे मला खूप छान फ्रेश वाटतं आहे. नमस्कार मॅडम.
तुम्ही इतरांना काय सांगाल?
मी सगळ्यांना सजेस्ट करेल की प्रत्येक स्त्रीने वुमन केअर हे डेली आपल्या रुटीनमध्ये ठेवलंच पाहिजे, जेणेकरून त्यांना मोनोपॉजचा, इतर कुठले P C O D, P C O एसचे जे त्रास होत असतील तर त्या त्यापासून त्यांना रिलीफ भेटेल. आणि जॉईंट केअर, ज्यांना सांधेवाताचा त्रास आहे, खूप जुना सांधेवात असेल तर थोड्या दिवसांनी फरक पडेल, पण नक्कीच फरक पडेल. तर मी सजेस्ट करते की सर्वांनी आर्थोरिच जॉईंट केअर हे नक्कीच घ्यावे.
आणि किती दिवस तुम्ही घेतले, किती दिवसात तुम्हाला रिझल्ट आला ते पण सांगा आम्हाला.
मी मी एक महिन्यापासून घेते, पण मला रिझल्ट पंधरा पंधरा दिवसापासून दिसायला लागला की माझे दुखणं सांध्यातलं कमी झालं. आता मला नाईंटी नाईन पर्सेंट तर रिलीफ वाटते.
तुम्ही समाधानी आहात का?
खूप खूप.
तुम्ही किती लोकांना दिलं आत्तापर्यंत तुम्हाला रिझल्ट बसल्यानंतर?
मी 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 एक महिना झाला हे आर्थोरिच घेते, पण माझं बोटांचं दुखणं राहिलेलं पाहून अजून तीन चार जणांनी हे घेतलं, आवर्जून मागून घेतलं की मला हे प्रोडक्ट द्या ताई. तर मी धन्वंतरीचे खूप खूप आभार मानते की माझे सांध्याची दुखी सांधेदुखी कमी झाली.
धन्यवाद.